माझे साहेब माननीय नरेशजी म्हस्के साहेब, माझे गुरु, त्यांच्याबद्दल काय सांगायचं काय नाही सांगायचं, जेवढं सांगेन ना तेवढं कमीच आहे. 2009च्या नंतर माझे वडील गेले आणि त्यानंतर जो मला त्रास झाला त्यावेळेस मला साहेबांनी खूप मदत केली. जो दिव्यांग स्टॉल जो असतो तो साहेबांनी मला पहिल्यांदा मला मिळवून दिला. माझी बायको, मी दिवस रात्र मेहनत करून पोट भरू शकलो त्या धंद्यावर. तर त्यानंतर साहेबांनी मला दिव्यांगांसाठी वर्षाला जे 24,000 ठाणे महानगरपालिकामधून जे मिळतात ते मला वर्षाला मिळवून द्यायला लागले. त्यानंतर राजीव गांधी अंतर्गत 1500 रुपये जी महिन्याला पेन्शन मिळते ती सुद्धा मला साहेबांनी मला मिळवून दिली. मी पायानी दिव्यांग असल्याने मी आता माझं वजन वाढलं वगैरे, मला खूप त्रास होता, मला चालायला त्रास होता. मी साहेबांकडे गेलो, साहेबांनी मला ते कॅलिबर मला मिळवून दिलं. आज कॅलिबरचा मी उपयोग करतोय. आज इतका चालतो ना मी, माझे मित्र परिवार जे आहे ना फॅमिली सकट सर्व खुश झाले. आयुष्यभर मी, माझी फॅमिली, माझं कुटुंब, माझे नातेगोते जेवढे आहेत ना त्या सर्वांना आनंद झाला आहे आणि साहेबांना कधी विसरणार नाही. आयुष्यभर साहेबांच्या पाठीशी आम्ही राहू. एवढंच नाही, त्यांनी मला एक दिव्यांगाची संघटना उभी करून दिली. त्या संघटनेचं नाव आहे माननीय नरेशजी म्हस्के साहेब दिव्यांग सेना. त्या संघटनेचा मी आज कार्यकर्ता, मी काम करतो. त्या संघटनेमधून मग ते दिव्यांग असू दे, वयस्कर महिला असू दे, पुरुष असू दे, सर्वांचे जे फॉर्म आहेत ना ते आमचे ते शाखेत भरले जातात आणि त्यांना ते ज्या गरजा आहेत त्या जागेवर मिळवून दितात. आणि कुठलंही काम असं झालं नाही की होतच नाही आहे, सर्व कामं झालेली आहेत. साहेब, तुम्ही जी सुरुवात कार्यकर्ता, सभापती, सभागृह नेता, महापौर, त्यानंतर तुम्ही आज जी झेप स्थितीच्या पलीकडे जी गाठलेली आहे थेट दिल्लीत खासदार, ते स्वप्न आज आमचं साकार होत आहे. आज जो आनंद आम्हाला झालेला आहे ना ते गगनात सुद्धा मावणार नाही. ह्यासाठी साहेब मी स्वतः, माझी फॅमिली, माझं सहकुटुंब, माझे नातेगोते आणि माझी दिव्यांग संघटना जे कोणी आहोत आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि कायमस्वरूपी राहू.